श्री स्वामी समर्थ. नागपंचमी आपल्या हिंदू धर्मामध्ये नागपंचमीला विशेष महत्त्व आहे. नागपंचमीच्या दिवशी सुखसमृद्धीसाठी नागाची पूजा केली जाते. ज्या लोकांच्या कुंडलीमध्ये कालसर्पदोष आहे त्यांनी नागपंचमीच्या दिवशी नागदेवतासोबत महादेवाची पूजा करावी. यामुळे कालसर्पदोषाचा प्रभाव कमी होतो. या दिवशी सापांना दूध पाजले जाते आणि घरच्या मुख्य दरवाजावर सापाचे चित्र काढले जाते. असं केल्याने त्या घरावर नागदेवतेचा आशीर्वाद राहतो. हिंदू पंचांगानुसार श्रावण महिन्यात शुक्ल पक्षातील पंचमी तिथी नऊ ऑगस्टला सकाळी बारा वाजून छत्तीस मिनिटांनी सुरू होणार आहे. दहा ऑगस्टला सकाळी तीन वाजून चौदा मिनिटांनी समाप्त होणार आहे. नागदेवतेच्या प्रतिमेची पूजा नऊ ऑगस्टला सकाळी पाच वाजून सत्तेचाळीस मिनिटांनी सुरू होणार असून दुपारी एक वाजेपर्यंत तुम्हाला पूजा करता येणार आहे. नागपंचमीच्या दिवशी हे कामं चुकूनही करू नये. तुम्ही शेतकरी असाल तर नागपंचमीच्या दिवशी चुकूनही शेतीची कामे करू नयेत. या दिवशी झाडे तोडण्यास मनाई आहे. धार्मिक शास्त्रानुसार नागपंचमीच्या दिवशी झाडे तोडल्याने सापांना दुखापत होऊ शकते, कारण अनेकदा झाडांमध्ये साप लपलेले असतात. नागपंचमीच्या दिवशी सुई धागा वापरणे देखील अशुभ मानले जाते. याशिवाय नागपंचमीच्या दिवशी टोकदार वस्तू वापरणे टाळावे. नागपंचमीला सापांना त्रास होईल असे कोणतेही कृत्य करू नये. सापांच्या प्रतिमेची पूजा करून त्यांचे रक्षण करण्याची शपथ घ्यावी. धार्मिक मान्यतेनुसार नागपंचमीला लोखंडी कढई किंवा तावा वापरू नये. यामुळे सर्पदेवाला त्रास होतो असे मानले जाते. नागपंचमीच्या दिवशी उपवास केला जातो आणि असे केल्याने सर्पदंश टाळता येतो असे सांगितले जाते. नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेची पूजा करताना त्याला दूध, मिठाई आणि फुले अर्पण करावीत. ज्या व्यक्तीच्या कुंडलीमध्ये राहू, केतू भारी आहेत त्यांनी नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेची पूजा करावी आणि महामृत्युंजय मंत्राचा जप करावा. लक्षात ठेवा की नागदेवतेला कधीही पितळेच्या भांड्यातून दूध देऊ नये, त्यासाठी तांब्याचे भांडे वापरावे. आशा करते दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया नवीन संदेशासोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तर ह्या काही गोष्टी आहेत ज्या नागपंचमीच्या दिवशी आपण करू नये आणि नागदेवता प्रसन्न होण्यासाठी ह्या काही उपाय करा.